नमस्कार मित्रांनो, लास्ट इयरला माहीतही नव्हतं की मी पुढच्या वर्षात काय बदल माझ्या आयुष्यात घडणार आहेत. अचानक स्वप्नील सर आयुष्यात आले. त्यांनी लॉन्च केलेला बिझनेस झटका म्हणून प्रोग्राम होता, मी तो अटेंड केला. प्रोग्राममध्ये इतकं इनपुट्स मिळाले, तिथे भारावल्यामुळे हा J.A.G.U.A.R. course आम्ही जॉईन केला. 8 महिन्याचा हा जो कोर्स आहे यामध्ये नुसता वैयक्तिकच नाही तर बिझनेसवरही काम केलं जातं. बऱ्याच ठिकाणी एकतर पर्सनल डेव्हलपमेंट असतं किंवा बिझनेस डेव्हलपमेंट असतं, पण दोघं जे ॲट ए टाईम काम केलं जातं ते ह्याच कोर्समध्ये केलं जातं आणि इतक्या पद्धतशीरपणे केलं जातं की तुम्ही ते नाही केलं तर ते तुम्हाला आपोआप फील होतं की मी चूक केली. तर त्या पद्धतीने आणि त्या डेडिकेशनने रिव्ह्यूज घेतले जातात. तुम्ही तुमच्या आयुष्यात किती जबरदस्त ग्रोथ करू शकाल हे जितकं आपल्याला वाटतं त्यापेक्षा जास्त J.A.G.U.A.R. आणि त्या टीमला वाटतं. आणि ह्या 8 महिन्यामध्ये अनन्यसाधारण बदल आमच्या आयुष्यात घडलेले आहेत. पर्सनल ग्रोथ असेल किंवा प्रोफेशनल ग्रोथ असेल तर खूप छान आणि उत्तम प्रकारे आयुष्याची प्रगती झाली. So I will say Jaguar is Jaguar. Thank you.